अरे अजित पवारचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. अरे देवेंद्र फडणवीसचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. हरामखोर कॉन्ट्रॅक्टरवर गुन्हा दाखल. अरे हरामखोर कॉन्ट्रॅक्टरवर गुन्हा दाखल. अरे धिक्कार असो, धिक्कार असो, महायुतीचा धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, महायुतीचा धिक्कार असो, अरे धिक्कार असो, धिक्कार असो, महायुतीचा धिक्कार असो. छत्रपती शिवाजी महाराज की जय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा शरद पवार साहेबांचा, राष्ट्रवादी काँग्रेस. धिक्कार असो, धिक्कार असो, महायुतीचा धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, महायुतीचा धिक्कार असो. या हरामखोर कॉन्ट्रॅक्टरवर गुन्हा दाखल. या हरामखोर कॉन्ट्रॅक्टरवर गुन्हा दाखल. या हरामखोर कॉन्ट्रॅक्टरवर गुन्हा दाखल.
या बेईमान सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
एकनाथ शिंदेचं करायचं काय?
आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक अरबी समुद्रात न करता मालवणमध्ये केलं आणि निवडणुकीच्या तोंडावर मतं मिळवण्यासाठी आठ म्हणजे पुतळा बांधून अगदी आठ महिने झाले, आठ महिन्यामध्ये तो पुतळा शिवाजी महाराजांचा.
आज या ठिकाणी काल जो मालवणचा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा साध्या मोठ्या हवेनं पडला, म्हणजे या ठिकाणी याच्यापेक्षा महाराष्ट्राचं काय दुर्दैव असू शकतं की हे भारतीय जनता पक्षाचे जे काही काळे कारनामे आहेत हे याच्यातनं ते बाहेर येत आहेत. या ठिकाणी राज्यामध्ये फक्त सत्ता मिळवण्यासाठी फक्त इव्हेंट केली जातात आणि या इव्हेंटच्या माध्यमातून फक्त लोकांना मजबूर करायचं, लोकांच्या भावना त्यांना भावनावश करायचं आणि मतं मिळवायचा कारभार या सरकारने केला. मला सांगा, काँग्रेसच्या काळामध्ये आज गेटवे ऑफ इंडिया सारख्या ठिकाणी सत्तर वर्षापूर्वीचा शिवाजी महाराजांचा पुतळा आहे. तुम्ही अनेक राज्यात पुतळे पाहिले असेल काँग्रेसच्या काळामध्ये की जे पुतळे आजही तशा पद्धतीने मोठ्या डौलाने उभे राहतात. आज इथंच आपण हा पुतळा पाहिला, आमच्या मोतीलाल जगतापांनी उभा केलेला आहे मुकुंदवाडीत. किती वर्ष झाले अंकल? तीस पस्तीस वर्षापासून हा पुतळा उभा आहे आणि इथं गेली आठच महिने, त्याच्या तारखा बघा, आठ महिन्यामध्ये त्यांनी जो पुतळा उभा केला तो पुतळा या ठिकाणी हवेना तो पडला. याच्यापेक्षा शिवाजी महाराजांचा पुतळा जर या ठिकाणी या राज्यामध्ये अशा पद्धतीने जर त्याची वाताहत होते तर या राज्यातली जनता सुखी राहू शकते का? अत्यंत गहन प्रश्न आहे. तुम्हाला सांगतो मी, यांनी सगळ्या खोट्या वल्गना दिल्या, नुसत्या भ्रष्टाचार. आज ज्याला कॉन्ट्रॅक्टरला काम दिलं असेल, पाच कोटीला पुतळ्याचं काम देऊन टाकलं, दोन अडीच कोटी तिथं उद्घाटनासाठी उधळले, म्हणजे साडेसात आठ कोटी रुपये त्यांनी तिथं उधळून टाकलेत आणि त्याच्यातनं आज या महाराष्ट्राची निराशा होते, घोर निराशा झाली आणि राज्याचा एक अपमान या ठिकाणी झाला. त्याच्यानंतर तुम्ही पाहिलं असेल की यांनी समुद्रामध्ये अरबी समुद्रात शिवाजी महाराजांचं स्मारक उभं करण्याचा शब्द दिला होता. मला वाटतं या त्यांच्या राज्याला तोंडाला पानं पुसण्यासारखे शब्द त्यांनी दिले असतील. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक उभं करण्याच्या संदर्भातला विषय असतील, अनेक महापुरुषाचे, हे मला एखादं झालेलं असेल कुठं तर एखादं उदाहरण कोणी दाखवा. आज तो पुतळा रा-, तिथला झाला नाही ना, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक झालं नाही. आणि या ठिकाणी जे जे काही गोष्टी या राज्यात ते करतात तर तुम्ही ते पाहिलं असेल की ते फक्त कॉन्ट्रॅक्टर गुत्तेदाराला पैसे द्यायचे, याच्यातनं पैसे काढायचे, मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार हे करतात आणि मोठं भ्रष्ट सरकार हे आहे. आणि आज त्या देशाच्या पंतप्रधानाला काय इथं दिमाखामध्ये आणलं जातं, त्याचे काय लाड पुरवले जातात आणि त्याच्या हाताने काय त्या पुतळ्यांचं अनावरण केलं जातं. अरे हे पुतळे असे कमीत कमी काही वर्षे आपल्या पिढ्यान पिढ्या उद्ध्वस्त झाल्या तरी तोपर्यंत नाव राहायला पाहिजे होतं, परंतु याच्यातनं यांची जी कृती दिसते, यांचे पायाजवळ आलेली आहे, यांचे दिवस भरलेले आहेत, परंतु हे शेवटच्या टप्प्यापर्यंत लोकांपर्यंत प्रयत्न करतायत. चुकीची आता लाडकी बहीण योजना काढली, अहो मला सांगा अशा अनेक हजारो योजना या सरकारने काढल्या, परंतु आम्हाला त्याच्यासाठी लाडकी बहीण योजनेचं आम्ही स्वागत करतो, परंतु त्या योजना कायमस्वरूपी टिकल्या पाहिजेत. बेरोजगाराला नोकरीच्या याने आम्हीच दाखवलं होतं, एवढे लाखो लोकांना रोजगार देऊ, हा रोजगार आजपर्यंत मिळाला नाही. लाखो लोकांचं पंधरा लाख जनधन खातं काढा, पंधरा लाख खात्यात येतील, एक पंधरा रुपये कोणत्या खात्यात छदाम आला नाही.
आता आपली प्रमुख मागणी काय आहे?
तर आता प्रमुख मागणी अशी आहे की हे जे सगळे यांचे जे कारनामे आहेत, तर आम्हाला असं म्हणायचं की खरं म्हणजे यांनी हे जे अपयश आहे हे राजाने सुद्धा याच्यातनं यांच्या अपयश याच्यातून दिसून येतं. खरं म्हणजे सरकारने स्वतःहून एखाद्या दोन सरकारला मंत्रिपद राजीनामा देऊन यांनी ताबडतोब सरकार बस बरखास्त केलं पाहिजे आणि निवडणुका घेतल्या पाहिजे, परंतु या निवडणुकीला सामोरं जाण्याची त्यांच्यात हिंमत नाही आहे, म्हणून सनी त्यांनी याच्या कारण दाखवून त्याचं कारण दाखवून हे निवडणुका पुढे ढकलण्याचा प्रयत्न करतायत. आणि या ठिकाणी आम्ही त्या निवडणूक आयोगाचा सुद्धा महाविकास आघाडीच्या वतीने निषेध करतो की काय ते निवडणूक आयोगाने सुद्धा आपण पाहिलं असेल अनेक कसे निकाल दिले गेले, या सगळ्या गोष्टी जरी असल्या तरी परंतु या राज्यातला कोणताही माणूस कार्यकर्ता महापुरुषाचा अपमान सहन करणार नाही आणि याची सजा निश्चितपणे त्यांना भोगावं लागेल, एवढंच या निमित्ताने सांगतो आणि या सरकारचा निषेध आम्ही करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.